हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. रात्री सात वाजून दहा मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. उद्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटानंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी आठ वाजून आठ मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून दहा मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. तसेच उद्या पहाटे सहा वाजून आठ मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. रवी कर्क राशीत असेल, गुरु मिथुन राशीत, चंद्र आणि शनी मीन राशीत असणार आहे. सूर्योदयास्त मुंबई विभागासाठी याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरो शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगी प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायनी वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्ष बृहस्पती वासरे रेवती नक्षत्रे अतिगंड योगे विष्टी करणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. या संकल्पाची वेळ मर्यादा आज सकाळी आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत आहे. मित्रांनो, आपल्या उजव्या हाताच्या तळहातात जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या वेळेनंतर जर आपणाला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मात्र आता या मासात मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तू शांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर अवश्य करू शकता, पण केवळ शिवलिंगाची करू शकता, इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची नाही. पण ती विधिवत करायची आहे, पंडिताच्या माध्यमातून करायची आहे आणि देवकाळामध्ये करायची आहे. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, पंडितांच्या माध्यमातून ते आपण जाणून घ्यावे. त्यांचे आचरण जर आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करावे, अन्यथा करू नये मित्रांनो. कारण यावर मुळात शिवलिंगावर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला कंटिन्यू रोज न चुकता नित्यनियमाने रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे. आणि आपण असे कर्म नाही केले रुद्राभिषेकाचे तर मग मात्र अशी प्राणप्रतिष्ठित शिवलिंग मूर्ती देखील खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा नव्याने काही वेगळा मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी मित्रांनो काही काळासाठी आहे. सकाळी आठ वाजून नऊ मिनिटांपासून ते सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांपर्यंतच असणार आहे, याआधी किंवा त्यानंतर नसणार आहे. दिनविशेषमध्ये कालाष्टमी आहे मित्रांनो, जी सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनंतर सुरुवात हो होणार आहे. तर तेव्हा आपल्याला जर या कालाष्टमी निमित्त कालभैरवाष्टकाचे हवन करायचे असेल, पठण आणि हवन, तर आपण करू शकता नव्याने सुरुवात, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते. म्हणून जे हवन आपण रेग्युलर करतात तेच आपण करायचे आहे. नव्याने मात्र आज सुरुवात करू शकता, पण पुढचा धोका मी आपल्याला सांगितलेला आहे.
काळ भैरवाचे सुरक्षा कवच आपल्या भोवती राहावे असे आपल्याला वाटत असेल शिवाज्ञेने, तर नक्कीच आपण हे कालाष्टमी महे चंद्रमासातून एकदा येते, ती आपण साजरी करायची आहे मित्रांनो. आणि यासाठी माझा सेपरेट व्हिडिओ तो आपण पाहू शकता, त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, सकाळी आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत भद्रायोग असणार, तेव्हा महत्त्वाची कामे या वेळेपर्यंत शक्यतो टाळा. रेग्युलर आहे तीच करा, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे. सप्तमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करायचे, पंडिताच्या माध्यमातून करायचे आणि अपराह्न काळात करायचे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. तेव्हा वर सांगितल्याप्रमाणे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण ते कंटिन्यू ठेवा, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये देखील राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. तेव्हा महत्त्वाची कामे या वेळेत करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. वक्री व अस्तंगत ग्रहामध्ये सध्या वक्री ग्रह शनी ग्रह आहे मित्रांनो, जो तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. नंतर तो एक दोन तीन दिवस स्तंभी होईल आणि त्यानंतर तीस नोव्हेंबरपासून तो मार्गी होईल पहिल्यासारखा मित्रांनो. तर या संबंधी आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाकडून जाणून घ्या, कारण ज्यांचा शनी आपल्याला कसा आहे, शुभाशुभ आहे ते जाणून घ्यायचे आणि तो आपल्याला कसे फळ देणार आहे या वक्रीपणाचे तेही आपल्याला जाणून घ्यायचे त्याचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.